City News, वसा जनसेवेचा.
कुत्र्यांनी ताकदीनिशी पाठलाग केला. निलगायचे पिल्लू जीवाच्या आकांतानं धावलं, परंतु ते पळत असताना तीस फूट खोल विहिरीत पडलं. या पिल्लाच्या दोन्ही बाजूनं मृत्यू असताना देखील हे पिल्लू सर्पमित्र विजय कुलकर्णी यांच्यामुळे सुखरूप बाहेर पडलंय. झाले असे की सर्पमित्र विनय कुलकर्णी आणि सचिन कापुरे यांनी सरस्वती येथील शेतकरी श्री गोविंद संतोषराव जाधव यांच्या मातमळ रोडवरील शेतात असताना त्यांच्या समोरच काही कुत्रे नीलगायच्या पिल्लाला पकडण्यासाठी त्याच्या मागे धावत होते. विहिरीला कठडा नसल्यामुळे धावताना चुकून हे पिल्लू विहिरीत पडले. त्यांनी याची सूचना विनय कुलकर्णी यांना दिली. तात्काळ घटनास्थळी पोहोचून तीस फूट खोल विहिरीत उतरून दोरखंडाच्या साह्यानं नीलगायच्या पिल्लाला विनय कुलकर्णी यांनी बाहेर काढले. यावेळी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवी मुसळे यांनी त्यावर प्राथमिक उपचार केले आणि वनरक्षक कैलास चौधरी यांच्या उपस्थितीत त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून दिले. दरम्यान जमिनीलगत असलेल्या विहिरींना एकतर जाळी लावावी, नाहीतर कमीत कमी दोन ते तीन फूट उंच कठडा बांधावा, जेणेकरून असे अपघात घडणार नाहीत, असं आवाहन सर्पमित्र विनय कुलकर्णी आणि सचिन कापुरे यांनी केलंय. City News Buldhana.